नेरूळ सेक्टर दोन मधील शिरवणे विद्यालयाच्या बाहेरील रस्त्यावर काँक्रिटीकरणाचे काम अर्धवट ठेवल्यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. या रस्त्यावर खड्डे पडले असून खडी पसरल्यामुळे सातत्याने अपघात होत आहे. यामुळे जखमी होण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. महानगरपालिकेने या रस्त्याची सुव्यवस्थित दुरुस्ती करण्यास हलगर्जीपणा दाखवला असून रस्ता सुरक्षितपणे वापरण्यायोग्य नाही असा आरोप भाजपच्या स्थानिक महिला नेत्या सुहासिनी नायडू यांनी केला आहे. व जर पुढील चोवीस तासांमध्ये या रस्त्याची दुरुस्ती करून तो सुरक्षितपणे वापरता येईल अशी व्यवस्था न केल्यास महापालिकेच्या विरोधात जन आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही नायडू यांनी दिला आहे.
नवी मुंबई महानगरपालिका याचे ढोंगल कारभार. आज तुम्ही बघत असाल की प्रत्येक ठिकाणी फुटपाथ, जिथे चांगले फुटपाथ आहे तिथे तोडून तोडून फुटपाथ बांधले जातात आहे, जिथे चांगले रोड आहेत तिथे तोडून त्याचे काँक्रिटीकरण केले जात आहे. आज हे जे रोड आहेत ह्याची परिस्थिती खूप चांगली होती आणि पावसाच्या टप्प्यावर त्यांनी हा कामं काढलेले आहेत. त्या कामं काढण्यामुळे जे खड्डे आहेत, तुम्ही आता बघितलं असेल, जे खड्डे आहेत पंधरा वीस दिवसापूर्वी पण मी अधिकाऱ्यांना बोललेलं तर त्या लोकांनी डांबर टाकून थोडीशी असं हे करून मरामत करून दिली. आज परत तुम्ही परिस्थिती बघाल तर पूर्ण पाणी, गड्डे आणि लोक येतात. तर काल रात्री पण दोन जोडपे होते ते इथे पडले, आम्ही स्वतः त्यांना उचललं. म्हणजे अशी परिस्थिती कुणाचा जीव गेल्यावर महानगरपालिकाला जाग येणार आहे का, हेच माझा प्रश्न आहे. आपल्या जे इकडचे डेप्युटी आहे, एक्झिक्युटिव्ह आहेत, आपले उमेश पाटील साहेब, कुलकर्णी साहेब, ओलेकर साहेब, या सगळ्यांना विनंती आहे, एक आव्हान करते की अगर उद्या ट्वें ट्वेंटी फोर आवर्सच्या अल्टिमेटम देते तुम्हाला, अगर हे काम झालं नाही तर आम्ही उद्या सगळ्या महिलांनी इथे वृक्षारोपण करू. आमच्या जेव्हा घरातले पुरुष इथे कामाला निघतात, घरातले महिला कामाला निघतात, ते घरात यावी, सुखरूप यावी हेच आमची इच्छा असते. आणि त्यात तुम्ही अगर हे असल्या रोडची परिस्थिती असेल, एकतर ऑलरेडी पाऊस आहे, रस्ते सगळं स्लिपरी असतात, त्यामध्ये अगर अशी रोडची परिस्थिती असेल, हा लोकांसाठी किती धक्कादायक आहे, किती त्यांच्या जीवाला घ घातक आहे, हे आपल्याला आपल्या आपल्या लोकांनी विचार केला पाहिजे. महानगरपालिकांनी पंधरा दिवसापूर्वी पण इथे थोडंसं ड डांबर टाकून जे हे क केलेलं, रोलअप जे केलेलं, त्यांनी काय ते परमनंट सोल्युशन नव्हतं. मान्य करते की काम चालू आहे, त्याला हे जे काम होतं हे प्रायरली पहिलं काढायला पाहिजे होतं. पावसाच्या वेळी तुम्ही काढलेले आहेत आणि अर्ध करून सोडलेले आहेत. कोण ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, ते अधिकारी कोण, त्यांना फिरून कधी बघितलं सुद्धा नाही आहे की ती काय परिस्थिती आहे. पेपरमध्ये, लोकमतमध्ये पण बातम्या आलेली, म्हणजे काय भीती राहिलेली नाही पालिकाला. आज कुणाचा जीव गेल्यावर बसणार आहे का? झाडांची आता दोन एक महिना पहिल्याची हे आहे, झाडांचा परमिशन देत नाही. एक नवीन गा अटक काढलं आहे की दोन दोन दोनशे रुपये सोसायटीने भरावी, हे आता नवीन अट काढलेली आहे. एकतर झाडं लावा आणि मग त्याला कापायला पण परमिशन काढा, ते परमिशनला पण आपण पैसा पे पे करायचं, हे कसली हे आहे. आणि परमिशन पण हे लोक देत नाही कापण्यासाठी. आणि झाडं जेव्हा पडतात ते कॅलॅमिटीजमध्ये पण लोकांना त्याची भरपाई भेटत नाही. आपला ऑफिससमोर तर त्या दिवशी झाडं पडलेले, शाळाचा परिसर आहे, लोकांचा जीव गेला असतं कोणाचं. म्हणजे पालिकाचं चाललं काय आहे ह्याच्यावर विचार करणं खूप गरजेची आहे. हे जे झाडाची समस्या आणि हे जे गड्डेची समस्या आहे ह्याचे निवारण करा, नाहीतर उद्या आम्ही वृक्षारोपण घेऊ, याच गड्ड्यामध्ये आम्ही वृक्षारोपण करू आणि हा रस्ता जाम करू.
स्थानिक नागरिकांनी देखील या मागणीत पाठिंबा दर्शवला असून प्रशासनाला वेळीच जागे व्हावे अशी मागणी केली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्टर, PALIKA PRASHASAN, नेरूळ जुईनगर, नवी मुंबई.